तर ही झाली आपली पनीर भुर्जी तयार. बघा कशी मस्त झाली आहे, चवीला नंबर एक झाली बरं का मैत्रिणींनो. खरंच घरच्या कोणत्याही आपण जे घरी काही करतो ना त्याची बात खरंच वेगळीच असते बरं का. चवीला इतका सुंदर मस्त स्मेल यायला याचा. तर बघा अशी झाली आपली भाजी तयार. तर तवा ठेवला आहे, पोळ्या टाकायच्या आता. हे तेल म्हणता तुम्ही असं कसं आहे, तर ते आयते पापड जे असते त्याची ही बोंब असते बघा. त्याला एवढं पीठ असतंय ना, ते रात्री निवदाला ते खंडले सगळे ते तळले होते ना, तर त्याचं ह्या का ह्याच्यात पडलं आहे ते पीठ आहे बुडाचं. तर वरचं वरचं तेल घेणार आहे, बुडाचं टाकून देणार आहे. तर झाली मैत्रिणींना आपली भाजी तयार आहे का. तर एक अजून दोन मिनटं ठेवलं की होऊन जातं आहे. हे आपलं गरम पाणी, गरम म्हणजे कोमट पाणी. काही करा नाही तर नाही करा, पण सकाळी सकाळी एवढं कोमट पाणी मात्र जरूर आणि जरूर प्या. मी तर म्हणल. आता माझी तब्येत बरी झाली, मला आता लिंबू आणायचे, लिंबू टाकून अजून हेल्थसाठी खूप छान आहे, खूप फरक पडतो आहे ह्याच्यानं. तर बघा आता लिंबू आणल्याच्या नंतर लिंब चालू करणार आहे. तब्येत बिघडली होती म्हणून नव्हती पेत. हे त्या मिस्टरांचा, हे माझा, तोंड धुवायला गेलेत. भाजी झाली, पोळ्या झाल्या. नाश्त्याला गाजर टाकले, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा आणि आपली उडदाची थोडीशी डाळ फोडणीला घालायची, छान लागते चवीला. असा भात, शेवयाचा भात करायचा आहे. खूप छान उळवट आहे हे ब शेवया येतात आयत्या येतात, पण इतक्या मस्त गोडही आणि तिखटही खूप सुंदर होत्या. आता त्यासाठी हो काही छान. तुम्हाला काळा मसाला वगैरे घालून घालायचे तसं पण करू शकतात, पण आमच्याकडे लेकरं ह्यालाच पसंती देतात. माझ्या घरी तरी सगळ्यांना हेच आवडतं. त्याच्यात थोडंसं तूप घालायचं, घे खायला घेतल्यास एक नंबर लागतंय नाश्त्याला. हाय हॅलो मैत्रिणींना, कशा आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. तर चला आपली गुरुवारची उत्तरपूजा पण मी करून घेतली, तुम्हाला दाखवते. जसं ह्या पुस्तकात माझ्याकडे हे पुस्तक आहे नऊ गुरुवारचं, मैत्रिणींना तुमच्याकडं कोणतं आहे ते पण सांगा. हे स्वामी महाराज स्वामी महाराजांचं नऊ गुरुवाराचं पुस्तक आहे हे. ह्याच्यामध्ये जसं सांगितलं आहे ना तशीच मी उत्तरपूजा केली आहे. तुम्ही कशी करतात ते पण कमेंट करून सांगा मैत्रिणींना. जशी सांगितली तशी आपली उत्तरपूजा पण मी करून घेतली. हे पहा आवरून घेतलं. तर चला आज आता शुक्रवार, आज भरायचं आहे मला कुंचम. तर हे पहा आपलं कुंचम. आता शुक्रवार असल्यामुळं हे भरायचं आहे मला. आता अगोदर पूजा वगैरे व्यवस्थित करून घेते, कारण ह्याला वेळ लागते, सगळं सामान काढायचं, हे पूर्ण घासायचं आणि नंतर भरायचं आहे मला ते. त्याच्यामुळे अगोदर मी ही पूजा सगळं करून घेत असते. आणि कलश पण मला आज पाणी बदलायचं आहे कलशातलं पण, तर त्याच्यामुळं तर कर तुम्ही कसं करता ते पण सांगत जा मैत्रिणींनो. शुक्रवारी कलशातलं पाणी बदलणं आणि आपलं कुंचम हे माझं कंपल्सरी असतंच आहे. एरवी आधीमध्ये झालं तर तेव्हा आपण करतच असते, पण जर नाहीच झालं तर मग शुक्रवारी तर कम्प्लिटली असतंच आहे.
ते कलशातलं पाणी लई दिवस ठेवायला बी जमत नाही, घाण होतं या. आणि जेवढा आपला कलश स्वच्छ आणि असं चमकता दिसला का तर आपल्याला पण खूप छान वाटते. आपण बघा तुम्ही करून, आपण त्याच्याकडे तीन तीन वेळेस बघतो. माझं तर तसंच आहे, व्यवस्थित जर असेल ना देवपूजा आपली तर आपल्याला पण छान वाटतंय, पॉझिटिव्ह वाटतंय, मन प्रसन्न, घर प्रसन्न वाटतंय. त्याच्यामुळं आधीमध्ये जमलं तर करतच असते, पण नाही जर जमलं तर शुक्रवारी काही किती गडबड असू, काही काम असू, काही असू, तर त्यावेळेस मी करतेच मैत्रिणींना. चला तुम्ही कसं करतात ते पण सांगत जा. हे आपले देव मोठे मोठे असे देव, एकच माझ्याकडे मोठी पिंड आहे कारण हे आमचं कुलदैवत असल्यामुळं, बाकीचे छोटेच आहेत देव. तर हाय हॅलो मैत्रिणींना, कुंचम भरते होते, स्टोरेज फुल झालं आणि बो फोन बंद पडला, त्याच्यामुळं काहीच मला करता आलं नाही. पूजा झाल्याच्यानंतर सगळं डिलीट करून नंतर आता चालू केले, नंतर चालू झाले. मध्येच बंद पडलं होतं, मलाही माहीत नाही बंद पडलेलं, मी समजायले की त्याच्यात सेव्ह व्हायले. नंतर एक साऊंड हळूच असा आवाज आला, म्हणलं सहज बघावं, बघायले तर काय कधी बंद पडलं माहीतच नाही. तर म्हणलं आता होऊ द्यावं सगळं आणि नंतरच दाखवावं. तर आता कलश मी इकडं ठेवला आहे मैत्रिणींनो असा, आणि इथं आता स्पेस झाला बघा पूर्ण असा, आपले दिवे वगैरे व्यवस्थित बसलेत समोर. आणि आपली कुंचम सेवा भरून घेतलं कुंचम. तर सॉरी बरं का मैत्रिणींनो, मध्येच मलाही माहीत नाही बंद पडलेलं, कारण मी भरू लागले आणि आपलं चालू होती पूजा, तर मी लावून दिलं तर ट्रायपॉडवर मोबाईल, ते कधी बंद पडला काहीच माहीत नाही. बघायले तर नंतर कळालं की बंद पडला आहे. म्हणलं आता जाऊ द्या, नंतर आपल्याच मैत्रिणी इथं सॉरी म्हणता येईल. तर चला असू द्या, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील, माझी पूजा, माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक जरूर करत जा बरं का मैत्रिणींनो. एका लाईकला काय जातं आहे हो.
असं लाईक करायला काय जाते, करत जा, काय फरक पडायला. जर आवडत असतील तर, आवडले तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करत जा. मला जास्त बोलता येत नाही बरं का, कुठं चुकलं तर माफ करा, असू द्या, कारण मी बी एवढी काही नाही आहे, आत्ता आता चालू केलेले. तर चला असू द्या, आता नाश्ता करून घेते. नाश्त्याला केला आहे आज शेवायाचा भात, जसं की तुम्हाला सकाळी दाखवलं ना. तर थंडीचे दिवस इथं स्वेटर घातलं आहे, इतकी थंडी ना, आता बाहेर ऊन पडले, बाहेर बसून नाश्ता करणार आहे बघा मी. हे रात्री ना दोन फुलांचे झाडं आणले, तर माझ्याकडं दोन कुंड्या रिकाम्या होत्या. आणि हे ज्या ही ही बी शेवंतीचं आहे, पण ही अशी जांभळ्या कलरची आहे आणि पिवळ्या कलरची. आणि ही म्हटलं स्वामींसाठी होते किंवा सगळ्या देवांना पण एक समजा. आणि तुळस माझी खराब झाली मैत्रिणीनं, त्याच्यामुळे तुळशीचं पण एक रोप आणलं आहे बघा मस्त असं. आणि हे पांढरी एक आणा म्हणलं होतं, तर मालकानं पांढरी एक आणली आहे. आता संध्याकाळी कळ्या बी भरपूर आहे त्याला, छान आहे. आणि हे बघा आपल्या झाडाचं फुल दाखवते तुम्हाला, बघा किती सुंदर आले. काल पण एक आलं होतं स्वामीला वाहिलं, हे आज आलं आहे. आता हे बी तोडून आपल्या कोंचमला व्हावं. छान, चला तोडून घेते. सकाळी खुल्लंच नव्हतं थंडीमुळं, हे आता ऊन आलंय, आता बारा साडेबारा वाजायले, तर हे का इतकं छान खुल्लंय हे. तर चला वाहू आपण. तर खालून आले, आत्ता स्वयंपाकाला गेलते आजीकडं. तर आपलं वाहवं म्हणलं. छान वाटतंय असं. बसता येतंय का नाही की माहीत नाही, तरी पण ते म्हणतात ना प्रयत्न आणि ते परमेश्वर. आज संध्याकाळच्या जेवणात आहेत मेथीचे थेपले किंवा धपाटे, जे बी काय म्हणतात ते. तर हे मी हिरव्या मिरच्याचे करायले. मिरच्या लसण मस्त असा घेतला आहे. मेथी धुवून चिरून घेतली, आत्ताच आणली बाजारातून. कोथिंबीर, जिरे, हा थोडंसं लाल तिखट पण टाकले आणि हळद पण टाकली. हे पहा सगळं आता मिक्स करायचं आहे. खूप मस्त होते तर, आणि हिरव्या मिरच्याचे अजून छान होते तर त्याच्यातले त्यात. रोज रोज तेच तेच खाऊन म्हणलं लेकरांना बी कटाळा येते, तर म्हणलं चला काहीतरी वेगळं करावं. आणि करायचेत मला पाचच मोजून, त्याच्यामुळं ठेवत्या बाटलीत. हां टोपण लाव त्याला, खराब होते बिस्किटं. असे घ्यायचे आणि त्याच्यात ठेवून द्यायचे. मला काय काम नाही का काय? प्रत्येक जण येतंय घेतंय आणि ते तसंच उघडं ठेवतात, बिस्किट खराब होतात बघा.
हां दूध घे, घ्या हो, हो का इथं दूध आहे. माझा हात खर खराब आहे.
चला.
तर चला मेथीचे धपाटे करायले. तर तुम्ही कसे करतात, मी तर तुम्हाला दाखवली माझी रेसिपी, तरी पण बघा आता आता करायले. जैला तर जैन तर बघितलं कीच म्हणलं हे करायलीस का, मला नाही खायची, खाऊ नकोस म्हणलं. थोडी खिचडी लावली पिवळी, ती काय खा, केल्यास खाते तर सगळेच. तुम्हाला किती एक बस ना?
हो ना.
तर दीदीला केलता का फोन?
हो.
काय म्हणली, कुठपर्यंत आली काही?
ये ये आता वेळ होते आज शुक्रवार.
शुक्रवार, हां तिला उद्याच्याला दोन दिवस सुट्टी असती. तर मी असे लाटून करते मैत्रिणींनो, मी काय थापून धपाटे करत नाहीये, कारण थापून जर केले का थोडीशी जाड होते तर, आणि जाड झाली की मग हे पातळ तर खायला लवकर नाक मोडते, खात नाही तर, आणि जाड झालेले तर झाले मग आपण एकटेच खात बसा दोन दिवस. आणि त्याच्यापेक्षा मी काय केलं म्हणलं आता लाटणंच करत असते. तर हे आपला इकडे गॅस आणि तिकडे लाटावं लागते, त्याच्यामुळे हे असं आहे मैत्रिणीनं लावली ह्याच्यात थोडीशी पिवळी खिचडी, इंद्रायणी तांदूळाची लावली आहे. ते काय आणि ते काय खाते लेकरं. हे पण आलं पाहिजे ना खाण्यात, नको नको सारखं नको म्हणल्यानं जमतंय का? तुमच्याकडे थंडी कशी सांगा, इथं तर भरपूर आणि फुल दिवसभर थंडी आहे, बघायचंच काम नाही. तर या धपाटे खायला सगळेजण. दह्याची चटणी, धपाट, ते पातीच्या कांद्याचा ते कांदा मस्त लागतो एकदम छान नंबर एक. या तुम्ही पण धपाटे खायला आमचे. ह्याच्यामध्ये ही खिचडी लावली, हे तुपाचं ठेवले गरम होण्यासाठी, तर झालं असं काढते. चला सगळे बसले तर जेवायला व्हिडिओमध्ये, आम्ही दोघंच आहे. तर चला जेवण झालं, <clears throat> घर आवरले, किचन आवरलं, भांडे झाले तर बघू शकता. आणि म्हणलं आता शतपावली करावी, वेळ मिळाला तर करतच असते, नाही वेळ मिळाला तर नाही, पण करतेच आहे, म्हणजे ऐंशी टक्के तर करतच असते. आणि आपलं वर गच्चीवर असं घर असल्यामुळं पूर्ण गच्ची अशी मोकळी, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. थंडी खूप वाजायली पण कानाला नाही बांधलं मी, तर स्वेटर घातलं आहे. शेत मीटर मोटर लावली काही की टाकीत पाणी लावावं लागेल आता, खूप अंधार आहे तिकडं. ते अशी आपली शतपावली आहे, एवढी करायची आपलं. तर मैत्रिणींनो कसे वाटतात माझे व्हिडिओ, आवडले तर लाईक करत जा आणि कमेंट पण करत जा. तर माझ्या रेसिपी कशा वाटतात, माझे ब्लॉग कसा वाटतंय, मी डेली रुटीन, माझे लेकरं म्हणजे तीन तीन आहेत मला, दोन मुली एक मुलगा आहे, पण एकही जण व्हिडिओमध्ये यायला नगं म्हणते तर, कारण कम्फर्टेबल नाही, तर त्यांची इच्छा नसेल तर कशाला उगीचच, नाही तर नाही. मी आणि माझे मिस्टर सहसा तर मीच असते जास्त, कारण मलाच आवडतं आहे, आवड मला आहे, त्याच्यामुळं मिस्टरांना बी थोडंसं बोलायला बोलते आता आता सवय झाली आहे तर बोलायला थोडंसं म्हणजे हे करते, तर सवय नसती ना आपल्याला बी नवीन नवीन कुठं सवय होती, सवय असती आपण जेव्हा बनवतो तेव्हा आपल्याला कळत नाही की काय बोलावं. आता सवय झाल्याच्यानंतर माहिती होती की काय बोलावं. इथं समोर आमच्या घरात कार्यक्रम आहे, बाजूच्या बिल्डिंगमध्ये ती लाईटिंग टाकलेली दिसायली आहे. तर वातावरण असं आहे सक संध्याकाळचं इथलं, इथं लाईट असल्यामुळे इथपर्यंतच उजेड येते, थोडंसं पुढे गेलं की अंधार येते मैत्रिणींना. आंबा बघा आपला अंधारात सुद्धा किती फुटलेला दिसायला आहे की नाही, मस्त असा भरपूर फुटला आहे. जांबसुद्धा आता सकाळी दाखवते तुम्हाला, इतके मस्त आलेत ना जांब बी. ते इथपर्यंत जर आलं ना, हे इथपर्यंत आहे गच्ची बघा, तर इथं अंधार आहे पूर्ण, त्याच्यामुळे नाही दिसत, त्याच्यामुळे येणं गेलते मी. तर हे असं. तर मैत्रिणींना आवडले तर लाईक लाईक जरूर करत जा बरं आवडले तर, आणि कमेंट पण करत जा, काय फरक पडतंय हो. चला मी पण तुम्हाला मी तर करत असते, जे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या ताईच्या ब्लॉगर आहेत, त्यांना किती त्यांचे काय किती फ्लॉ फॉलोअर्स असो, त्यांचे सबस्क्रायबर असो, मला जर आवडला व्हिडिओ आवडला एखादा जर समजा छोटे मोठे असतील तर त्यांना तर नाही आवडलं तरी पण मी करत असते. कारण चला आपल्या एक जर आपल्यामुळं जर कुणी पुढे जात असेल तर काय फरक पडायला, कुठं आपल्याला पैसे द्यायचे त्याला का काय मेहनत करायची, काहीच नाही आहे त्याच्यामुळं. तर चला आवडला तर एक लाईक आणि एक कमेंट जरूर करायची हा माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो. तर या व्हिडिओचा इथं एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय. चला उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून भेटूया.